ไม่ યો ના હોય ફોટોગ્રાફર બાબા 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 રામનગર હા આપલા રામનગર વીડિયો ચાલુ આકાશી લોકસભા मोफत आणि मिळालं पाहिजे असे सगळे जण आपण या जुटीने या ठिकाणी आलोय इथला एस सी एसटी ओबीसी मायनॉरिटी बहुजन वर्ग हिंदू मुस्लिम प्रत्येक जाती धर्मातला माणूस या ठिकाणी आलाय आणि सगळेजण आपण मिळून म्हणतोय की हा हो। आपल्यासारखा प्रत्येक सर्व समाज माणूस लढवतोय म्हणून मना प्रत्येकाने की लढेंगे परत लढेंगे